गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत चर्चेत असलेले मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप केलेले वाल्मीक कराड पुण्यात सीआयडी समोर शरण आलेत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मीक कराड तीन आठवड्यापासून फरार होते. या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर तीन आरोपी फरार आहेत. त्यामध्ये वाल्मीक कराड यांचंही नाव होतं. वाल्मीक कराड यांचा शोध सीआयडीकडून घेतला जात होता. आज अखेर पुण्यात वाल्मीक कराड सीआयडी समोर शरण आले. आता आपण वाल्मीक कराड काय म्हणले ते पाहूया. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. माझं नाव हे राजकीय दोषापोटी जोडलं जातंय. पोलीस तपासात जे काही उघड होईल, मी जर दोषी असेल तर न्यायदेवता जी शिक्षा देईल मी भोगायला तयार असल्याचं वाल्मीक कराड यांनी सांगितलंय. वाल्मीक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune येथे सिलेंडर होत आहे. संतोषभैया देशमुख यांचे जे कुणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष दिसेल, मी जर दोषी असेल तर न्यायदेवताने मला जी शिक्षा द्यायची ते मी भोगायला तयार आहे, असं देखील त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.